नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय शिपाई हमाल किंवा लिपिक या पदाची परीक्षा उद्यापासून सुरू होणार आहे. तर तुम्हाला 15 प्रश्नाचं या ठिकाणी चॅलेंज आहे. तुम्हाला 15पैकी 12 प्रश्नाचे उत्तरे बरोबर द्यावे लागेल. ठीक आहे, या ठिकाणी 15 प्रश्नाचा सराव मी तुमच्याकडून करून घेणार आहोत आणि तुम्हाला कमीत कमी 15पैकी 12 प्रश्नाची उत्तरे बरोबर येणे गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी 15पैकी 12 प्रश्नाची उत्तरे बरोबर दिले, समजून जायचं की तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. कारण मित्रांनो, हे संपूर्ण पेपर जो आहे हा TCS पॅटर्ननुसार मी तयार केलेला आहे. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाणार आहे. म्हणून 15पैकी जर 12 प्रश्नाचे उत्तरे तुमचे बरोबर आले तर तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव येण्याची शक्यता आहे. शिपाईसाठी चापल्य चाचणी आणि लिपिकसाठी स्किल टेस्ट होणार आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स यामध्ये मिळवणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही 15 प्रश्नाचं हे चॅलेंज समजायचं. 15पैकी तुमची किती उत्तरे बरोबर आलेली आहे हे मला कमेंट करून सांगायचं. आणि मित्रांनो, तुम्हाला बरोबर उत्तर गेस करण्यासाठी 5 सेकंद मिळणार आहे. 5 सेकंदमध्ये तुम्ही आपलं उत्तर गेस करून घ्यायचं. ठीक आहे, तर पहिला प्रश्न बघा, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? लक्षात ठेवा, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? 1 कळसुबाई, 2 धुपगड, 3 दोटाबेट्टा की 4 हनुमान. ठीक आहे, तर उत्तर मित्रांनो गेस करा. उत्तर तुम्ही आपलं गेस करून एखाद्या पेजवर लिहू शकता. ठीक आहे, तर तुम्ही आपलं उत्तर गेस केलेलं असेल तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 धुपगड. सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर धुपगड. ज्या विद्यार्थ्याचं उत्तर बरोबर आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक 2, कल्याण सोना ही कोणत्या पिकाची प्रसिद्ध जात आहे? प्रश्न बरोबर आहे का? कल्याण सोना ही कोणत्या पिकाची प्रसिद्ध जात आहे? 1 गहू, 2 तांदूळ, 3 ज्वारी की 4 बाजरी. ठीक आहे मित्रांनो, तर प्रश्न दुसरा आहे, आपलं उत्तर तुम्ही गेस करा. तर उत्तर तुम्ही गेस केलेलं असेल तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 गहू. लक्षात ठेवा, कल्याण सोना ही कोणत्या पिकाची प्रसिद्ध जात आहे? तर गहू. प्रश्न क्रमांक 3 बघा, भारतात खनिज मिठाचे उत्पादन खालीलपैकी कोठे होते? लक्षात ठेवा, प्रश्न बरोबर आहे का? भारतात खनिज मिठाचे उत्पादन खालीलपैकी कोठे होते? 1 जयपूर, 2 मंडी, 3 कुरुक्षेत्र की 4 दिग्बोई. खनिज मिठाचे उत्पादन, तर याचं बरोबर उत्तर मित्रांनो गेस करा.
भारतात खनिज मिठाचे उत्पादन, त्याचं बरोबर जे उत्तर आहे ते आहे 2 मंडी. लक्षात ठेवायचं, भारतात खनिज मिठाचे उत्पादन 2 मंडी. तर प्रश्न क्रमांक चौथा, नीलक्रांती कशाच्या उत्पादन वाढीशी निगडीत आहे? नीलक्रांती कशाच्या उत्पादन वाढीशी निगडीत आहे? 1 जांभूळ, 2 वांगे, 3 मासे की 4 बीट. नीलक्रांती कशाच्या उत्पादन वाढीशी निगडीत आहे? तुम्ही उत्तर मित्रांनो गेस केलं असेल, ठीक आहे. त्याचं बरोबर जे उत्तर आहे ते आहे 3 मासे. लक्षात ठेवायचं, मासे, नीलक्रांती मासे. प्रश्न क्रमांक पाचवा, पांढरे सोने कशास म्हटले जाते? लक्षात ठेवा, प्रश्न पाचवा, पांढरे सोने कशास म्हटले जाते? 1 चांदी, 2 ऊस, 3 कापूस की 4 दूध. पांढरे सोने कशास म्हटले जाते? तर मित्रांनो याचं उत्तर तुम्हाला माहीत असायलाच पाहिजे. पांढरे सोने उत्तर गेस केलं असेल तर बरोबर उत्तर आहे 3 कापूस. पांढरे सोने कशास म्हटले जाते? तर 3 कापूस याला. सहावा बघा, पॅरोमीटर हे उपकरण रिकामी जागा मापनासाठी वापरतात. पॅरोमीटर हे उपकरण रिकामी जागा मापनासाठी वापरतात. 1 उंची, 2 वायुवेग, 3 वायूचा दाब की 4 जलमापी. पॅरोमीटर हे उपकरण रिकामी जागा मापनासाठी वापरतात. तर मित्रांनो याचं उत्तर गेस करा, तुम्हाला माहीत असेल. तिथे बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 वायूचा दाब. पॅरोमीटर हे उपकरण कशासाठी वापरतात? वायूचा दाब मापनासाठी वापरतात. तर प्रश्न क्रमांक सातवा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? ठीक आहे, 1 पर्याय पुणे सातारा, 2 मुंबई पुणे, 3 पुणे अहमदनगर की 4 पुणे नाशिक. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60. तर याचं उत्तर तुम्ही गेस करा मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल त्याचं उत्तर. तर इथं बरोबर जे उत्तर आहे ते मित्रांनो पर्याय क्रमांक 4 पुणे नाशिक. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 पुणे नाशिक या दोन शहरादरम्यान आहे. क्रमांक 8, खालीलपैकी सोटमूळ असणारी वनस्पती कोणती? खालीलपैकी सोटमूळ असणारी वनस्पती कोणती? 1 मका, 2 गहू, 3 ताड की 4 मिरची. तर उत्तर गेस करा मित्रांनो, सोटमूळ असणारी वनस्पती कोणती? सोटमूळ.
तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते पर्याय क्रमांक 4 मिरची. सोटमूळ असणारी वनस्पती कोणती? तर पर्याय क्रमांक 4 मिरची. तर प्रश्न क्रमांक 9वा, कोकणातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? कोकणातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? 1 उल्हास, 2 सूर्या, 3 वैतरणा की 4 सावित्री. कोकणातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? तर मित्रांनो याचं उत्तर गेस करा. प्रश्न क्रमांक 9 आहे आपला. तुम्ही उत्तर गेस केलं असेल मित्रांनो. प्रश्न क्रमांक 10वा, ठाणे जिल्ह्यातील मोडक सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? प्रश्न क्रमांक 10वा लक्षात ठेवा, ठाणे जिल्ह्यातील मोडक सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? 1 वैतरणा, 2 वैनगंगा, 3 सावित्री की 4 काळ. ठाणे जिल्ह्यातील मोडक सागर. तर मित्रांनो उत्तर गेस केलं असेल तुम्ही, तर इथं बरोबर जे उत्तर आहे ते आहे 1 वैतरणा. लक्षात ठेवायचं वैतरणा. तर आपले या ठिकाणी 10 प्रश्न पूर्ण झालेले आहे. मराठी व्याकरण बघा. प्रश्न क्रमांक 11वा, पुढीलपैकी रिकामी जागा हा शब्द परभाषी आहे. लक्षात ठेवा, पुढीलपैकी रिकामी जागा हा शब्द परभाषी आहे. 1 ताकद, 2 लेखक, 3 रक्षक की 4 भाषक. पुढीलपैकी रिकामी जागा हा शब्द परभाषी आहे. तर उत्तर गेस केलं असेल मित्रांनो तुम्ही, ते बरोबर जे उत्तर आहे ते आहे 1 ताकद. ताकद हा जो शब्द आहे हा परभाषी आहे, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 12वा, पुढीलपैकी न जुळणारा शब्द ओळखा. पुढीलपैकी न जुळणारा शब्द ओळखा. 1 दैत्य, 2 दानव, 3 राक्षस की 4 देव. पुढीलपैकी न जुळणारा शब्द ओळखा. 1 दैत्य, 2 दानव, 3 राक्षस की 4 देव. तर मित्रांनो याचं उत्तर तुम्ही गेस केलं असेल तर बरोबर जे उत्तर आहे ते आहे देव. तर बरोबर जे उत्तर आहे ते आहे देव. तर प्रश्न क्रमांक 13वा, खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंग आहे? खालीलपैकी कोणता शब्द हा पुल्लिंग आहे? पर्याय बघा, 1 नदी, 2 सरोवर, 3 कुंड की 4 झरा. पुल्लिंग शब्द तुम्हाला या ठिकाणी ओळखायचा आहे. 1 नदी, 2 सरोवर, 3 कुंड की 4 झरा. तर मित्रांनो याचं बरोबर जे उत्तर आहे ते आहे 4 झरा. झरा हा शब्द पुल्लिंग आहे. 14वा, select the most appropriate antonym of the given word. ठीक आहे, तुम्हाला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. शब्द आहे सॉलिटरी. ठीक आहे, शब्द आहे सॉलिटरी. या शब्दाचा तुम्हाला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर पर्याय बघा, निग्लेक्टेड, 2 welcome, एकोपायनाईट की 4 क्राउडेड. ठीक आहे, सॉलिटरी या शब्दाचा तुम्हाला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर मित्रांनो, उत्तर तुम्ही गेस केलं असेल तर याचं बरोबर जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 3 अकोपायनेट. पर्याय क्रमांक 3 अकोपायनेट. तर प्रश्न क्रमांक 15 आणि शेवटचा, Select the most appropriate synonyms of the given word. तर तुम्हाला या ठिकाणी समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अनसेसियंट या शब्दाचा तुम्हाला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे, तर पर्याय बघा, ओकेशनल, 2 हेल्टिंग, 3 मेर्सीफुल की 4 कंटिन्युअस. तर मित्रांनो, तुम्ही उत्तर गेस केलं असेल, जे बरोबर जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 4 कंटिन्युअस. लक्षात ठेवायचं, एन्सिसियंट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कंटिन्युअस. ठीक आहे, तर मित्रांनो, आपले 15 प्रश्न या ठिकाणी झालेले आहे आणि ज्या विद्यार्थ्याचे 12 किंवा 12पेक्षा जास्त प्रश्नाचे उत्तरे बरोबर दिलेले आहे तर सर्व विद्यार्थ्याचं या ठिकाणी अभिनंदन. तर मित्रांनो, तुम्हाला एकूण 30 मार्कचा पेपर शिपाई व हमालचा येणार आहे आणि लिपिकसाठी असणार आहे एकूण 40 प्रश्न. ठीक आहे, आणि मित्रांनो, मेरिट लिस्ट तुमची हे हाय लागणार आहे, कारण मित्रांनो, शिपाई व हमाल आणि लिपिक यासाठी सर्वच विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले आहे. जे विद्यार्थी 10वी पास आहे त्यांनी पण भरलेले आहे, जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन झालेले आहे त्यांनी पण अर्ज भरलेले आहे मित्रांनो. म्हणजे सर्वच प्रकारच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहे, म्हणून मेरिट पण मित्रांनो या ठिकाणी हाय लागण्याची शक्यता आहे. म्हणून जास्तीत जास्त तुमचे प्रश्न हे बरोबर येणे गरजेचं आहे, तेव्हाच तुमचं नाव पुढील मेरिट लिस्टमध्ये येऊ शकते. ठीक आहे, मग तुमचे 15पैकी किती प्रश्नाचे उत्तर बरोबर आलेले आहे हे मला कमेंट करून सांगायचं. उद्या लिपिक या पदाची परीक्षा होणार आहे. 5 आणि 7ला लिपिक पदाची परीक्षा आहे आणि 8पासून शिपाई व हमाल या पदाची परीक्षेला सुरुवात होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी ऑल the best. तर पेपर संपेपर्यंत अशाच प्रकारचे टेस्ट मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेत राहील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.